कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर
पवित्र रमजाननिमित्त अभिजीत पाटील यांच्यावतीने इफ्तार पार्टीचे पंढरपुरात संपन्न. हिंदू मुस्लिम समाजाकडून पाटील यांचे झाले कौतुक. प्रतिनिधी पंढरपूर. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते तथा श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री अभिजीत पाटील यांच्या माध्यमातून पंढरपूर शहरामध्ये स्टेशन मस्जिद, बडा कब्रस्तान या ठिकाणी रमजान निमित्त इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. सामाजिक कार्यात पाटील हे नेहमीच अग्रेसर राहिलेले दिसून येतात. सर्व धर्म समभाव हा त्यांच्या कार्याचा स्वा स्थायी भाव आहे, हे पुन्हा एकदा त्यांच्या या उपक्रमातून सिद्ध झाले. या अनुषंगाने सर्वत्र अत्यंत उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण असून हिंदू मुस्लिम बांधवात दिसून आले. समता आणि सामाजिक बंधुत्व यांची प्रगाढ वीण गुंफणाऱ्या पवित्र रमजान महिन्यात इफ्तार पार्टीनिमित्त सर्व मुस्लिम बांधवांना भेटून अभिजीत पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष सुभाष भोसले, माजी नगरसेवक आदित्य फत्तेपूरकर, धाराशिव साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक अमर पाटील, काँग्रेसचे नितीन नागणे, ज्येष्ठ बजरंग बागल, नागनाथ अधटराव, ॲडव्होकेट यासीन शेख, महम्मदभाई लिगाडे, माननीय नगरसेवक शुकूर बागवान, युसुफ मुजावर, अरीब बेळगावकर, समीर मुलाणी, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार नेते सुधीर भोसले, देगाव ग्रामपंचायत सदस्य आनंद पाटील, विठ्ठल कारखान्याचे संचालक गणेश ननवरे, दत्तात्रय नरसाळे, उमेश मोरे, डी व्ही पी बँकेचे संचालक परवेज मुजावर यासह आदी हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
योग्य व परिपूर्ण उपचार, त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.